लोकप्रिय खासदार सन्माननीय श्रीरंग आप्पा बारणे साहेब, आपले लोकप्रिय आमदार सन्माननीय महेंद्र थोरवे साहेब, व्यासपीठावरील उपस्थित सर्वच मान्यवर, महिला आघाडी, युवा सेना आणि युवती सेना. आता मी म्हटलं की एका भरगच्च कार्यक्रमाला आपण सामोरं जातोय. विधानसभेच्या इलेक्शनच्या आधी या खोपोली शहरामध्ये अनेक मोठे प्रवेश झाले. काय थांबवू का, काय करू?
या ठिकाणी मी पाटील साहेबांना विनंती करतो की आपण थोडं आपला ब्रेक घ्या. मी या ठिकाणी प्रवेश करताना विनंती करतो की आपण.
आलेत ना ते? खोपोली शहराने लोकसभा इलेक्शन असेल किंवा विधानसभा इलेक्शन असेल, मी फक्त खोपोली शहरामध्ये बोलतोय कारण विधानसभेचा संपर्क प्रमुख असलो तरी कार्यक्षेत्र माझं सन्माननीय आमदार साहेबांनी निर्देश दिल्याप्रमाणे खोपोली शहरामध्ये सुरू असतं. खोपोली शहराने दिलेलं योगदान आणि झालेले पक्षप्रवेश ह्याच विषयाबद्दल 2 मिनिटात बोलणार आहे आणि थांबणार आहे. विधानसभा इलेक्शनच्या आधी सन्माननीय भाई शिंदे असतील, जे रायगड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते, आमचे मोहनजी अवसरमल साहेब असतील, ज्यांनी अनेक वेळा नगरसेवक म्हणून आणि नगराध्यक्ष म्हणून खोपोली